मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला धडा शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला आहे. तर चला मित्रांनो, याबद्दलची सविस्तर बातमी माहिती करून घेऊया. भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानला दणका दिलेला आहे. त्याचवेळी पाकिस्तानला युद्ध लढण्याची खूप खुमखुमी आली आहे. आता पाकिस्तानी सैन्याला मोठा झटका बसला आहे. घात लावून केलेल्या हल्ल्यात पाकिस्तानचे 12 सैनिक ठार झाले आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानचे वाईट दिवस सुरू झाले आहेत. भारताने 7 मे रोजी पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून धडा शिकवला, तसेच अनेक निर्बंध घातले आहेत. बुधवारी भारतीय सैन्य दलाच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानात मोठं नुकसान झालं आहे. दुसऱ्या बाजूला बलोच बंडखोरांनी पाकिस्तानाला धक्का दिला आहे. त्यांनी पाकिस्तानला जखमी केलं आहे. BLAने पाकिस्तानी सैन्याची गाडी IED स्फोटाने उडवून दिली. त्यात पाकिस्तानचे 12 सैनिक ठार झाले आहेत. बलूच लिबरेशन आर्मीच्या स्पेशल टेक्निकल ऑपरेशन स्क्वॉडने बलोचच्या माचकुंड क्षेत्रात रिमोट कंट्रोलद्वारे IEDचा मोठा स्फोट घडवून आणला. या स्फोटात पाकिस्तानी सैन्याच्या गाडीला टार्गेट करण्यात आलं. त्यात त्यांच्या 12 सैनिकांचा मृत्यू झाला आहे. हे सैनिक मिलिटरी ऑपरेशनसाठी चालले असताना हा हल्ला झाला. पाकिस्तानच्या दक्षिण पश्चिम प्रांतात बलुचिस्तानच्या कच्छी जिल्ह्याच्या माच क्षेत्रात सैन्याच्या एक वाहनावर घात घालून IEDद्वारे हल्ला करण्यात आला. हा हल्ला मंगळवारी झाला, पण हल्ल्याचे फुटेज आता सोशल मीडियावर व्हायरल झालं आहे. स्फोटानंतर गाडीतील सैनिक हवेत अक्षरशः उडाले. त्यांच्या मृतदेहांचे तुकडे झाले. या हल्ल्यानंतर पाकिस्तानी सैन्याकडून सांगण्यात आलं की बलूच लिबरेशन आर्मीच्या दहशतवाद्यांनी मात्र क्षेत्रात सुरक्षा पथकाची एक गाडी स्फोटात उडवून दिली. या हल्ल्यात 7 सैनिक ठार झाले. दहशतवाद्यांना शोधून काढण्यासाठी या भागात शोध मोहीम सुरू आहे. मागच्या आठवड्यात पाकिस्तानी सैन्याने बलुचिस्तानात प्रांतात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये 10 दहशतवाद्यांना खात्मा केला असा दावा पाकिस्तानकडून करण्यात आला. बलूच लिबरेशन आर्मीकडून पाकिस्तानी सैन्यावर सतत हल्ले सुरू आहेत. यात त्यांना मोठं नुकसान होतंय. मार्च महिन्यात क्वेटावरून पेशावरला जाणाऱ्या जाफर एक्सप्रेस बलूच लिबरेशन आर्मीच्या बंडखोरांनी अपहरण केलं होतं. त्यात 440 प्रवासी होते. या मोठ्या संख्येने पाकिस्तानी सैनिक मारले गेले. बलुचिस्तान दीर्घकाळापासून अशांत आहे. मागच्या 2 दशकापासून पाकिस्तानच्या या प्रांतात अस्थिरता आहे. आता तर पाकिस्तानी सैन्यावर बलुचिस्तानात हल्ले मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. तर ही होती मित्रांनो भारत पाकिस्तान युद्धाबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.